मनोज जरांगेंचा निर्धार कायम आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात बैठकीत नेमकं काय झालं बघूयात. मंत्री शंभूराजे देसाई काय म्हणाले?
बाजूला घे बाजूला,
एका मिनिटात एका मिनिटात लगेच एका मिनिटात. राजे, मागे थांबा थोडस. राजे, थोडस मागे थांबा, म्हणजे सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये. हे थोडं मागे व्हा ना, मागच्या त्या तिकडच्या थोडं मागे व्हा.
चारो बाजूला घे.
रिपोर्टर प्लीज थांबलेत राजे. चला राजे, तब्बल एक तासाहून अधिक वेळ चर्चा केली. संपूर्ण maharashtra ही चर्चा लाईव्ह पाहत होता. मात्र आता पुन्हा जरांगे यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलेलं आहे की तुम्ही शासन निर्णय जारी करा, नाहीतर वीस तारखेला आम्हाला येण्याशिवाय पर्याय नाहीये.
नाही, आज बरं का आमची तर इच्छा अशी होती की माननीय जरांगे पाटील साहेबांनी प्रत्यक्ष चर्चेमध्ये सहभागी व्हायसाठी बैठकीमध्ये यायला हवं होतं. तसं त्यांना विनंती पत्र देखील मी दिलेलं होतं. काल मी त्यांच्याशी दोन वेळा बोललो, ते मला प्रयत्न करतो म्हटले, पण त्यांना काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. आज जवळपास एक तासभर या मराठा आरक्षण उपसमितीच्या बरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आता तुम्ही म्हणताय लाईव्ह पाहिले, तर आम्हाला बैठकीतनं समजत नव्हतं की लाईव्ह बाहेर चालू आहे का काय, परंतु त्या बैठकीबरोबरच कायदेशीर बाबी काय आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी आणल्या पाहिजेत पुढे, ह्या सगळ्या गोष्टीची जवळपास मॅरेथॉन बैठका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. एकदम सकारात्मक चर्चा झाली. आणि आपण जर असं म्हणत असाल की परत बैठक झाल्यानंतर माननीय जरांगे पाटील साहेबांनी काही वक्तव्य केलं किंवा काही स्टेटमेंट दिलं तर ते मी ऐकलेलं नाही. पण आज आम्ही त्यांना सगळ्यांनी सांगितलं, ज्या काही गोष्टी त्यांनी पॉइंट आउट केल्या, बाबा काही ठिकाणी सर्वे झालेला नाही, काही ठिकाणी विशेष कक्ष जे कुणबी प्रमाणपत्र द्यायसाठी सुरू केले होते ते बंद आहेत, त्या सगळ्या गोष्टी इमिजिएट ऍक्शन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. आजच्या बैठकीमध्ये जे जे ठरलं त्याची पूर्तता करायसाठी सीएम साहेब उद्या आणि परवा परत सलग विभागाच्या बैठका घेत आहेत, अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत, कायदे तज्ञांना सूचना देत आहेत. सरकार अत्यंत सकारात्मक आहे. आता राहता राहिला प्रश्न, जरांगे पाटील साहेब म्हणतात की सगळे सोयरे हा जो शब्द आहे त्या सगळे सोयरे शब्दाच्या बाबतीत तुम्ही विस्तृतपणानं सांगा, सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये धरा.
बरोबर.
तर त्याच्या सुद्धा बाबतीत जे आपले रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेब आहेत, रिटायर्ड जस्टिस गायकवाड साहेब आहेत, त्यांना याच्या बाबतीतली व्याख्या नेमकी कशी आहे, त्याला कायदेशीर आधार कसा घेता येईल सगळे सोयरे शब्दाला, हे सुद्धा तपासायला किंवा याच्या बाबतीत सुद्धा महाअभियोक्ता म्हणजे ॲडव्होकेट जनरल होते आजच्या जनरल होते आजच्या बैठकीमध्ये, त्यांना सुद्धा सीएम साहेबांनी सांगितलं की हे सगळे सोयरेच्या बाबतीतली सुद्धा व्याख्या तपासा आणि त्याच्या बाबतीत सुद्धा लवकरच परत बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत. साहेब म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत. असं असताना मी समारोप करताना आभार जेव्हा बैठकीचे मी मानले तेव्हा मी जरांगे पाटील दादांना विनंती केली की तुम्ही सुद्धा सकारात्मक प्रतिसाद द्या.
तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या समजा वीस तारखेनंतर मुंबईमध्ये मोठ्या संख्येने लोक येतील वगैरे असं म्हटल्यानंतर सगळ्यांचीच गैरसोय होणार आहे, येणाऱ्यांची पण होणार आहे आणि मुंबईवासियांची सुद्धा होणार आहे. पण सरकार ती वेळ येऊ देणार नाही. मी भाषण समारोप करताना सांगितले की मनोज पाटील जरांगे दादांना की तुम्हाला मुंबईत यायची वेळ येऊ नये अशा पद्धतीनं सकारात्मक पावलं सरकार यासाठी टाकते. तुम्ही सुद्धा सकारात्मक झालं राहिलं पाहिजे, तुम्ही सुद्धा तसाच प्रतिसाद सरकारला दिला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे.
पण त्यांनी एक आरोप केला, गंभीर आरोप होता अधिकाऱ्यांसंदर्भात, जो गंभीर आरोप केला की जातीयवादी अधिकारी वागतायत, काही तालुक्यातले जे अहवाल आहेत, नोंदी आहेत, ते निरंक अहवाल आलेले आहेत. खरंच असा प्रकार समोर येतोय की त्या ठिकाणी मुळात कारण जरांगेच्या कुटुंबातच कुणबी नोंद आढळून आलेली नाही.
त्या बाब ज्या बाबतीत जरांगे पाटील साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये मुद्दे उपस्थित केले, आम्ही सगळ्यांनी ते नोट डाऊन केलेले आहेत. विभागाला आजच सूचना आम्ही दिलेल्या आहेत की या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे त्याची माहिती तात्काळ सादर करा. आणि त्यांनी जे सांगितलं की काही गावात शून्य लोकांचा सर्वे केला, शून्य लोकांचे कागदपत्र तपासले, अशी ठिकाणं असतील तर सगळ्या आयुक्तांना, विभागीय आयुक्तांना, सगळ्या म्युनिसिपल कमिशनरना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की जिथं डिले झाला असेल किंवा जिथं अजिबातच सर्वे हा झाला नसेल तिथं तात्काळ करा, असे सुद्धा स्पष्ट आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज बैठकीमधनंच सगळ्या प्रशासनाला दिलेले आहेत.